नमस्कार, मी विद्या पोळ. नुकतीच बायगं नावाची माझी कादंबरी राजहंस प्रकाशनातर्फे प्रकाशित झालेली आहे. यापूर्वीही माझ्या जगणं कळतं तेव्हा या कादंबरीचं आणि DEVCHAFA या काव्यसंग्रहाचं वाचकांनी भरभरून स्वागत केलेलं आहे. मला खात्री आहे की बायगंचंही वाचक तसंच स्वागत करतील. बायगं ह्या नावावरूनच वाचकांना आणि ऐकणाऱ्यांना कल्पना येऊ शकते की ही स्त्रीवादी कादंबरी आहे. पण आत्तापर्यंतच्या ज्या स्त्रीवादी कादंबऱ्या झालेल्या आहेत त्याप्रमाणे एखाद्या स्त्रीच्या आयुष्यातली कथा किंवा एखाद्या स्त्रीच्या आयुष्यात तिनं केलेलं बंड, विद्रोह, तिला होणारा जाचहाट यावरती ही कादंबरी बिलकुल भाष्य करत नाही. म्हणूनच ही कादंबरी थोडी इतर स्त्रीवादी कादंबऱ्यांपेक्षा वेगळी ठरते. त्या दृष्टीनं मी या कादंबरीकडे बघताना असं म्हणेन की ही कादंबरी ही स्त्रियांचा एक समूह किंवा समाज म्हणून विचार करते. समाज म्हणून त्या राहतात कशा, वागतात कशा, कशा विचार करतात, समाजामध्ये त्यांचं आत्तापर्यंतचं काय नेमकं कंट्रीब्युशन आहे यावर विचार करण्यासाठी ही कादंबरी तुम्हाला प्रवृत्त करेल अशी मला खात्री आहे. त्या दृष्टीनं या कादंबरीचा जर कालावधी आपण पाहिला तर तो साधारणपणे स्वातंत्र्यानंतर एक 10-15 वर्षानंतर सुरू होतो आणि 50-60 वर्षाचा कालावधी या कादंबरीमध्ये एकत्रितपणे गुंफण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि तीन पिढ्या यामध्ये स्त्रियांच्या आपल्याला भेटतात, ज्यामध्ये पहिली पिढी जी आहे ती अशिक्षित आहे, जी स्त्री स्वातंत्र्याचा किंवा स्त्री सक्षमीकरणाचा काहीतरी विचार करते आहे, काहीतरी अपेक्षा आहेत तिच्या स्त्रियांकडून, समाजाकडून. त्या सर्व या कादंबरीमध्ये हळूहळू उद्युक्त होतात आणि त्याच्यानंतरची पिढी ही त्यांनी पाहिलेल्या स्वप्नांवर उभी राहते. पण ती पूर्णपणे विकसित म्हणता येईल किंवा सक्षम म्हणता येईल अशी पिढी नव्हती, त्या अर्थाने ती मध्यम पिढी आहे. आणि तिसरी जी पिढी आहे ती म्हणजे तथाकथित उच्च विद्याविभूषित, नोकऱ्या करणारी, आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र म्हणा किंवा इतरही अनेक सामाजिकदृष्ट्या आणि इतर अनेक बाबतींमध्ये स्वतंत्र झाल्यासारखी वाटणारी अशी ही तिसरी पिढी आहे. मी वाटणारी हा शब्द खूप जाणीवपूर्वक वापरते, त्याचं कारण तुम्हाला कादंबरीतच सापडेल. कादंबरी हेच सगळे प्रश्न आपल्यापुढे उपस्थित करते की जे स्त्री स्वातंत्र्य पूर्वीच्या पिढ्यांनी अपेक्षिलेलं होतं किंवा जे स्त्री सक्षमीकरण मधल्या पिढीनं अपेक्षित धरलं होतं ते नक्की या पिढीनं गाठलेलं आहे का? स्त्री सक्षमीकरणाची जी दिशा आहे ती योग्य मार्गानं, अपेक्षित मार्गानं, अपेक्षित पद्धतीनं पुढे चाललेली आहे का, की आणखीन वेगळं काही त्यामध्ये होण्याची गरज आहे? यावर या कादंबरीमधून बोलण्याचा, आपल्या सर्वांशी संवाद साधण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
त्यासाठी कादंबरीचा फॉर्मसुद्धा काहीसा वेगळा वापरावा लागलेला आहे. हे आणखीन एक वैशिष्ट्य आहे कादंबरीचं. जी प्रस्थापित कादंबरीची पद्धत होती त्यापेक्षा ही कादंबरी वेगळ्या पद्धतीनं जाते आणि त्यामध्ये या अनेक स्त्रिया अनेक प्रकारे आपल्याशी संवाद साधतात, बोलतात आणि त्यामुळं त्याला थोडा एक वेगळा बाज किंवा एक वेगळी पद्धत वापरावी लागलेली आहे लेखनाची. तर वाचक म्हणून ही पद्धत तुम्हाला कशी वाटली किंवा हा बाज, ही ठेवण कादंबरीची कशी वाटली याबद्दल तुमच्याकडून मला प्रतिक्रिया अपेक्षित आहेतच, अभिप्रेत आहेतच. मला खात्री आहे की हे तुम्हाला नक्की आवडेल, वेगळा प्रयोग जो केलेला आहे मी तो. आणि त्याचप्रमाणे जे प्रश्न या कादंबरीत मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा ज्या विषयांवरती विचार मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे तोही नक्की आवडेल याची मला खात्री आहे. तुमच्या सगळ्यांच्या प्रतिक्रियांची, प्रतिसादाची मी अगदी आतुरतेनं वाट पाहते आहे. धन्यवाद.